माणूस आहेस का तू? कोण आहेस? तुला काय ऐका ना, काय का तुला एवढ्या शिव्या दिल्या का माझ्या आयुष्यात
ए,
गेलं गेलं तुझ्या.
2 मिनिटं सरकार बाजूला.
ब्लॉक केलेलं.
महाराष्ट्रामध्ये राहतो, बरोबर ना? महाराष्ट्रामध्ये राहून मराठीमध्ये त्रास देतो, शिवीगाळ करतो, उलट बोलतो, एवढा माज चढला तुम्हाला लोकांना?
हो गया, नहीं बोलेंगे, गलती हो गई, माफी मांगो,
कोणाशी बोलतोय?
अरे.
अरे पण तू
अरे बावळटा, बोललाच नाही का?
शिंदे सरकार, ऐका सरकार, अजून पण त्याला खरं बोलायला लावा, सोडून द्या विषय.
खोटं बोलू नको.
अजून पण त्याला खरं बोलायला लावा,
तू अभी बोल, तू गाली दिया तो उनको.
हो गया था, पैसा नहीं चाहिए।
अजून पण खरं बोलायला लावा. कुणाच्या मी कशाला शिव्या खायला सांगा साहेब, मी चुकीचं करताय काय?
आता कोणी फोन केला तुला?
त्या माणसानं मला एवढ्या घाणेरड्या शिव्या दिल्या, आईवरून शिव्या दिल्या त्या.
तुला कोणी फोन केला?
तू माणूस आहेस का तू? कोण आहेस? तुला काय ऐका ना, अक्कल आहे का तुला? एवढ्या शिव्या दिल्या का माझ्या आयुष्यात मी कधी गेलं गेलं तुझ्या.
ए, शिव्या नको देऊ. तू मला किती वेळा बोलला? मला पण किती वेळा तू बोलला?
हो गया,
हा? मला मला किती वेळा बोलला रे?
हो गया,
शुक्लाजी, शुक्लाजी,
फोन किती वेळा?
हो गया, हो गया, हो गया,
शुक्ला जी, आप थोड़ा शांत रहो. आपने मेरे को कभी गलत बात नहीं की है.
नहीं तो
ये भाई है ना, इतना बोला है बाबा, मेरी लाइफ में मैंने कभी
मेरे
2 मिनिटं सरकार बाजूला.
ब्लॉक केलेलं.
महाराष्ट्रामध्ये राहतो, बरोबर ना? महाराष्ट्रामध्ये राहून मराठीमध्ये त्रास देतो, शिवीगाळ करतो, उलट बोलतो, एवढा माज चढला तुम्हाला लोकांना?
हो गया, नहीं बोलेंगे, गलती हो गई, माफी मांगो,
कोणाशी बोलतोय?
अरे, वो अभिजीत को अभी कॉल कर.
माफी मांगो, माफी मांगो,
असं करू नको रे भाई.
तुझे पैशासाठी सांगितलं होतं तुला, इथेच पैसे घेऊन जा, सांगितलं ना?
नको मारू. तुम्ही बोला, तो बोललाय, बस तेवढंच बोल.
फालतूगिरी करता समजत नाही का तुम्हाला?
अरे पण तू
अरे बावळटा, बोललाच नाही का?
शिंदे सरकार, ऐका सरकार, अजून पण त्याला खरं बोलायला लावा, सोडून द्या विषय.
खोटं बोलू नको.
अजून पण त्याला खरं बोलायला लावा,
तू अभी बोल, तू गाली दिया तो उनको.
हो गया था, पैसा नहीं चाहिए, नहीं चाहिए हमको, पैसा नहीं चाहिए।
अजून पण खरं बोलायला लावा. बस करू नका. शुक्ला जी, साहेब, मी काय म्हणतो, हे उमेश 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 उमेश, एक मिनिट, उमेश, एक मिनिट.
क्या बोल रहे पहिले देख.
साहेब, मी काय म्हणतो,
मला पण किती वेळा तू बोलला?
तुझ्या
हा?
हो गया, हो गया, हो गया, हो गया, हो गया, हो गया,
मला मला किती वेळा बोलला रे? फोन किती वेळा?
शुक्ला जी, आप थोड़ा शांत रहो. आपने मेरे को कभी गलत बात नहीं की है.
नहीं तो
ये भाई है ना, इतना बोला है बाबा, मेरी लाइफ में मैंने कभी
मेरे
2 मिनिटं सरकार बाजूला.
ब्लॉक केलेलं.
महाराष्ट्रामध्ये राहतो, बरोबर ना? महाराष्ट्रामध्ये राहून मराठीमध्ये त्रास देतो, शिवीगाळ करतो, उलट बोलतो, एवढा माज चढला तुम्हाला लोकांना?
हो गया, नहीं बोलेंगे, गलती हो गई, माफी मांगो,
कोणाशी बोलतोय?
अरे, वो अभिजीत को अभी कॉल कर.
माफी मांगो, माफी मांगो,
असं करू नको रे भाई.
तुझे पैशासाठी सांगितलं होतं तुला, इथेच पैसे घेऊन जा, सांगितलं ना?
नको मारू. तुम्ही बोला, तो बोललाय, बस तेवढंच बोल.
फालतूगिरी करता समजत नाही का तुम्हाला?
अरे पण तू
अरे बावळटा, बोललाच नाही का?
शिंदे सरकार, ऐका सरकार, अजून पण त्याला खरं बोलायला लावा, सोडून द्या विषय.
खोटं बोलू नको.
अजून पण त्याला खरं बोलायला लावा,
तू अभी बोल, तू गाली दिया तो उनको.
हो गया था, पैसा नहीं चाहिए, नहीं चाहिए हमको, पैसा नहीं चाहिए।
अजून पण खरं बोलायला लावा. बस करू नका. शुक्ला जी, साहेब, मी काय म्हणतो, हे उमेश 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 उमेश, एक मिनिट, उमेश, एक मिनिट.
क्या बोल रहे पहिले देख.
साहेब, मी काय म्हणतो.